संगमनेर आगारात पाच नव्या एस टी बस दाखल. संगमनेर आगारात आलेल्या पाच बसेसचे आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पूजन. संगमनेर आगारासाठी दहा नवीन एस टी बसेस उपलब्ध करून देण्यात याव्यात अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केली होती. आमदार खताळ यांच्या मागणीचा विचार करून मंत्री सरनाईक यांनी संगमनेर आगारासाठी पाच नवीन एस टी बसेस उपलब्ध करून दिल्या आहेत. उर्वरित पाच एस टी बसेस लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला आहे. या नव्या बसेसचे पूजन आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आले. संगमनेर आगारांमध्ये नव्यानं दाखल झालेल्या एस टी बसेसमध्ये विधानसभा सदस्यांसाठी आरक्षित असलेल्या सीटवर बसून आमदार अमोल खताळ यांनी सर्वसामान्य प्रवाशांप्रमाणे प्रवास केला. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. याप्रसंगी आगार व्यवस्थापक प्रशांत गुंड, शिवसेनेचे तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, शहर प्रमुख दिनेश फटांगरे, अंकुश रहाणे, श्याम रहाणे, आरपीआयचे शहर अध्यक्ष कैलास कासार, विनोद सूर्यवंशी, सौरभ देशमुख, भाजप नेते दादाभाऊ गुंजाळ, ज्ञानेश्वर करपे, जावेद जहांगीरदार, शौकत जहागीरदार, अशोक कानवडे, रौफ शेख, मयूर दिघे, महेश मांडेकर, सुरेश लांडगे तसेच संगमनेर आगारातील रावसाहेब चकोर, नंदू कानकाटे, भगवान गीते, किसन घुमरे, सुदर्शन हेकरे, रुपेश टोपे, विजय देशमुख आदींसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
शहरातून आज एसटीतून प्रवास करताय, शहर बघताय, काय अनुभव आहे, काय वाटतंय? पहिल्यांदाच आमदार झाले आपण एसटी महामंडळाच्या बसने प्रवास करताय.
एक निश्चित एक आनंद आहे का आपल्या कार्यकालामध्ये आपल्या नेत्यांकडे आग्रह धरून ज्या बसेस आपण आज संगमनेर बस स्थानकासाठी आणल्यात त्याच्यातून प्रवास करताना विशेष म्हणजे जी विधान परिषद सदस्यासाठी राखीव असतं त्या सीटावर बसून मी माझा प्रवास करत आहे, त्यामुळे एक आनंद आहे, समाधान आहे.
शहरातून आज एसटीचा प्रवास होतोय, शहरातल्या गर्दी बघतोय, यावरती आगामी काळामध्ये काही उपाययोजना आपल्या
निश्चित आपण एक वाहतूक शाखा सुद्धा लवकरच सुरू करण्याबाबतचा सूचना प्रशासनाला दिलेल्या असून लवकरच संगमनेरमध्ये वाहतूक शाखा सुरू होईल आणि ज्या पद्धतीने थोडं ट्रॅफिकचा जी काही समस्या असते ती सुद्धा सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
एसटी ही सर्वसामान्यांची रक्तवाहिनी आहे. आज आमदार एसटीतून प्रवास करताय, काय मनाला भावना?
आज एस टी महामंडळाला मागील कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने ते तोट्यामध्ये चाललं होतं, परंतु आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून ज्या विविध कल्याणकारी योजना राबवल्या गेल्या त्याचा एक कुठंतरी परिणाम आपल्या याच्यावर झाला. आज महिलांना आपण पन्नास टक्के सवलत देतोय. आज लाडक्या बहिणींना बऱ्यापैकी मदत दिल्यामुळे लाडक्या बहिणींचा सुद्धा प्रवास वाढलेला आहे. त्याच्यामुळं निश्चितच त्यामुळे निश्चितच एस टी महामंडळ सुद्धा आज नफ्यामध्ये येऊन आमचे जे बंधू आहेत, बांधव आहेत, त्यांना सुद्धा एक त्या माध्यमातून चांगला हे होतोय.
गाडीपासून साधारणतःपणे अ, संगमनेर तालुक्यातील एसटीच्या ज्या गावागावच्या प्रवासाच्या एसटीच्या ज्या समस्या आहेत, अ, वाहक असतील, चालक असतील किंवा गाड्यांची जी संख्या आहे ती अतिशय कमी आहे. यावरती आता भविष्यामध्ये काय आपण उपाययोजना
नाही, निश्चितच परिवहन मंत्री सुद्धा आपल्या शिवसेना पक्षाचे असून महायुतीच्या माध्यमातून माझा आग्रह आहे, शिंदे साहेबांशी मी विनंती करून आपण दहा बस मागितल्या होत्या, पहिल्या टप्प्यात आपल्याला पाच दिल्यात, पाच लवकरच येतील आणि यापुढील कालावधीमध्ये सुद्धा जे काही बस स्थानकामध्ये आपल्याला निधीची गरज पडेल तर ती निश्चित आणण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
अ, तालुक्यातील नागरिकांना काय आव्हान करायला?
या तालुक्यातील नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की आता आपल्या बस स्थानकाची बस स्थानकाचा परिसर सुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवला पाहिजे. ज्या लालपरींनी आपण प्रवास करतोय, प्रवास करताना सुद्धा आपल्याला बसमध्ये स्वच्छता ठेवल्या गेली पाहिजे, कुठे थुंकताना कचरा करू नये असं मी त्यांना आवाहन करेल. आणि आज या नवीन बस आल्यात याच्या जे काही धार्मिक देवस्थानाला जाण्यासाठी भाविक वर्ग जाणार आहेत त्यांना सुद्धा या माध्यमातून मी शुभेच्छा देईन.
शहरातून आज.